नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज आपण मस्त अशा बेसन पोळ्या बनवणार आहेत, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतला, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे पाव वाटी बारीक रवा. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालायचे बारीक चिरलेली कांद्याची पात, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता 2 चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचे. आणि यामध्ये मी रवा यासाठी ॲड केलेला आहे कारण की आपल्याला ही बेसन पोळी अगदी खरपूस आणि खायला पण अगदी टेस्टी मस्त अशी कडक लागणार, त्यामुळे मी यामध्ये गऱ्याचा वापर केलेला आहे. तर आता यामध्ये मी पाणी घालून हे बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हे बॅटर आपल्याला लूजच ठेवायचं आहे, त्यामुळे मी यामध्ये पाण्याचा थोडा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने ही पोळी करून पहा, खूप छान होते आणि खायला पण एकदम टेस्टी लागते. आता मी अजून पाणी ॲड केलं, एकदम आपल्याला हे पातळ हवं बॅटर. तर मी एकजीव करून मस्त असं हे तयार केलं. तर अजून थोडंसं पाणी घातलं मी यामध्ये. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हे बॅटर तयार केलेलं आहे. तर मी पाण्याचा वापर जास्तच केलेला आहे, अजून थोडं पाणी घातलं यामध्ये. तर 2 ते 3 मिनिट मस्त हे बॅटर मी फेटून घेतलं, म्हणजेच की आपला गरा आणि हे पीठ एकदम मिक्स होऊन याची कन्सिस्टन्सी एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता आपण पोळी करायला सुरुवात करूया. तर इथे नॉनस्टिक तवा गॅसवर ठेवून मी यावरती थोडंसं तेल टाकलं आणि तवा तापल्यानंतर मी हे तेल सगळीकडं टिश्यू पेपरने व्यवस्थित पसरून घेतलं.
तवा पण छान तापलेला आहे. आता मी यावरती 2 पळ्या हे बॅटर टाकून व्यवस्थित अशी पोळी करून घेतली. तुम्ही इथे कांद्याची पात नसेल तर बारीक चिरलेला कांदाही वापरू शकता, त्याने पण ही पोळी एकदम टेस्टी लागणार. एकदम खरपूस अगदी डोशासारखी ही पोळी तयार होते. तर वरचं ही पीठ सगळं वाफलल्या गेल्यानंतर आता यावरती 2 चमचे तेल घालायचं. आणि मस्त अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ही पोळी भाजून घेतली. आता पोळी पलटल्यानंतर मी वरतून पण 2 चमचे तेल लावून घेतलं. परत पलटी करून मस्त अशी ही पोळी खरपूस भाजून घेतली. तर अशा प्रकारे मी ही पोळी सगळीकडून मस्त अशी खरपूस भाजून घेतली आणि एकदम कडक छान अशी ही पोळी तयार झाली. तर अशा प्रकारे मी बाकीच्या पण पोळ्या करून घेतल्या. तुम्ही ब्रेडसोबत किंवा चपातीसोबत सॉस लावून ही पोळी खाऊ शकता. एकदम छान आणि टेस्टी लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.